आपला समाज मार्गदर्शकमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण जोगेश्वरी पूर्व येथील जे मुंबई महानगरपालिकेचं मोठं रुग्णालय आहे, बाळासाहेब ठाकरे ट्रामा केअर, हे ट्रामा केअर रुग्णालयाच्या बाहेर आपण आलो आहोत आणि या ठिकाणी पाहतोय कर्मचाऱ्यांनी काम बंद आंदोलन सुरू केलेलं आहे. आपल्यासोबत अमर मालवणकर आहेत. अमर दादा, नक्की काय विषय आहे आणि काय
हा कामगारांचा विषय आहे. कामगार इथे कामं करतात, त्यांना पगार मिळत नाही पाच पाच सहा सहा महिने. दोन हजार तेरापासून हे हॉस्पिटल चालू झालं, तेव्हापासून आम्ही इथे बघतोय इथे भ्रष्टाचार हा चालतो, पण आता भ्रष्टाचार एवढा वेठीला गेला आहे की कामगारांचे पाच पाच महिने पूर्ण दिवस काम करून सुद्धा पगार नाही मिळत. माझा आरोप आहे या सरकारवरती, सरकार दुसऱ्यांचे पक्ष फोडण्यात मशगूल आहेत. रस्त्यामध्ये भ्रष्टाचार चालू आहे, सर्वात भ्रष्टाचार चालू आहे, पण खऱ्या अर्थाने या मुंबई महानगरपालिकेमध्ये जो कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर काम करतोय, ज्याच्यामुळे एक एक युनिट चालत आहेत, त्या लोकांना खऱ्या अर्थाने पगार मिळत नाही. आमची भारतीय कामगार सेनेची इथे टीम आहे. भारतीय कामगार सेनेची टीम लेबर कोर्टापासून सगळीकडे भांडते आहे कामगारांच्या न्याय हक्कासाठी, पण हे लोक एवढे गेंड्याच्या कातडीचे बनलेले आहेत, दरवेळेला टोलवाटोलवी कर करतात. आता आमचे उद्धव ठाकरे गटाचे आमदार बाळा नर हे पण सातत्याने इथे पाठपुरवठा घेत आहेत आणि कामगारांच्या न्याय हक्कासाठी लढत आहेत. पण तुम्हाला माहिती आहे सध्याची राजकीय परिस्थिती काय आहे. उ उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या कोणत्याही आमदाराला आणि कोणत्याही खासदाराला हे लोक विचारत नाहीत. ते जर प्रश्न विचारला गेले त्याला उत्तर देत नाही आणि त्याच्यामुळेच आजची ही परिस्थिती इथे जी आता तुम्ही बघतायत.
व्यवस्थापक जे आहेत त्यांना तुम्ही आता भेटले का या ठिकाणी?
व्यवस्थापकांना पण आम्ही भेटलो, पण हे सर्व चाललंय म्युन्सिपाल्टी कमिशनर, म्युन्सिपाल्टी कमिशनरचे अतिरिक्त आयुक्त आणि जे डी एम सी आहे ज्यांच्याकडे चार्ज असतो, तर त्या त्या लोकांच्या माध्यमातून हा सर्व भ्रष्टाचार चालू आहे.
ते कामगार सेनेच्या तर्फे तुम्ही त्यांच्यापर्यंत हा प्रश्न मांडला तेव्हा त्यांनी काय उत्तर दिलं?
करतो आम्ही लवकरात लवकर आम्ही यावर मार्ग मार्ग काढतो असं सांगितलं, तरीही अजून काही मार्ग काढलेला नाही आहे. आता हे कामगार स्वतःहून सकाळी खाली उतरले, त्याच्यानंतर मग आम्ही आलो, आम्ही विचारलं तिकडे, तर अक्षरशः चार महिने त्यांना पेमेंट नाही आहे. आणि कॉन्ट्रॅक्टर आहे ना, कॉन्ट्रॅक्टरला कॉन्ट्रॅक्टच दिलेलं नाही आहे. आणि काल कॉन्ट्रॅक्टर कॉन्ट्रॅक्टरला तीन महिन्याचं फक्त अतिरिक्त म्हणजे फक्त टेम्पररी बेसवर दिलेलं, कार्योत्तर मंजुरी म्हणून हे कॉन्ट्रॅक्ट दिलं, म्हणजे जानेवारी फेब्रुवारी मार्च. मग तो बोलतो मी जानेवारी फेब्रुवारी मार्च एप्रिल हे चार महिन्याचं पेमेंट मी दिलेलं आहे, मग ह्याच्या पुढचं मी कसं देऊ? मला फक्त सांगा की तुम्ही फक्त कोणतरी एक जबाबदार व्यक्ती त्यांनी सांगा की तुम्ही पेमेंट करा कामगारांना मी करतो, तरी कोणी पुढे आलेलं नाही आहे की त्याला पेमेंट करतो म्हणून सांगायला. जबाबदारी घेणे कोणच तयार नाही.
तुम्ही कुठे कुठे पाठपुरावा केला?
पाठपुरावा मी सगळीकडे केलेला आहे. आता सध्या ह्या लोकांची हेरिंग चालू आहे, ती लेबर कमिशनरकडे तिकडे पण चालू आहे. ह्यांच्याकडे पहिली गोष्ट म्हणजे आता जे काय बोलतात ते कॉन्ट्रॅक्टरच नाही आहे. आता जो कॉन्ट्रॅक्टर म्हणजे ज्याला त्यांनी पुढे केलं आहे तो कार्योत्तर मंजुरी देऊन तीन महिन्याचा कॉन्ट्रॅक्ट दिलेला आहे त्याला. कॉन्ट्रॅक्ट असं नाही, फक्त तीन महिने तू यांना पेमेंट कर. आम्ही कालपर्यंत वाट बघितली, त्यांना आम्हाला वाटलं एक तर नऊ महिन्यापर्यंत त्याला पे काहीतरी तात्पुरतं त्याला पगार वाटायसाठी मिळेल, पण तेच तो त्याला दिलेलं नाही. त्यांना फक्त जानेवारी फेब्रुवारी मार्चपर्यंतचं कार्योत्तरी मंजुरी देऊन त्यांना पेमेंट दिलेलं आहे. पेमेंट दिलं नाही, त्यांनी एक लेटर दिले त्यांना. आता यांचा पगार जो बाकी आहे मे जून जुलै, तो बोलतो माझा माझ्याकडे लेटरच नसेल मे जून जुलैचं, मी पगार कसा देऊ? आणि ह्याच्यामध्ये कॉन्ट्रॅक्टरजवळ कॉन्ट्रॅक्टरकडे मेन म्हणजे काय, तो डी एम सीच त्यांनी दिलेला नाही, तर ह्यां ह्यांनी तरी काय करायचं आहे?
आपल्यासोबत विलास तावडे देखील आहेत. तावडे साहेब, नेहमीच तुम्ही ट्रामा केअरच्या संदर्भात येत
नाही बघा, हा आरोग्य सेवेचा विषय आहे. इथे हायवेच्या बाजूला असलेलं वंदनीय हिंदुहृदय सम्राट नावाने जे हॉस्पिटल चालतं हे आमच्यासाठी फार मोठी गोष्ट आहे. रात्रंदिवस इथे हजारो इथे रुग्ण इथे उपचारासाठी येतात, पण ते उपचार उपचार करत असताना तिथे जे काही कर्मचारी वर्ग आहे त्यांना जर पगारच दिला नसेल तर ते काम तरी कसं करणार? दीड महिन्यापूर्वी अशाच पद्धतीने आंदोलन झालं होतं. आमदारांसमोर डीन इथले डीन वगैरे ह्या वरिष्ठांची त्या टायमाला अगदी पोलीस कमिशनरसुद्धा असे हे ए सी बी वगैरे सगळे मंडळी आले होते. त्यांच्यासमोर डीनने लिहून दिलं होतं की मी तीन तारखेपर्यंत, साधारण पंचवीस तारखे पंचवीस तारखेला दोन महिन्यापूर्वी हा विषय होता, तीन तारखेपर्यंत मी तुम्हाला हे सगळ्या गोष्टी क्लिअर करून देतो, त्यांना कामगारांना पगार देईन. पुन्हा दोन महिने होत आले, त्यांना अजून पगार झाला नाही. बऱ्याच मुलांचे जून महिना गेला, जुलै महिना, हा ऑगस्ट महिना आहे. आणि या लोकांना पहिली गोष्ट म्हणजे यांची मुलं मुलं बाळं शाळेत शिकणारी आहेत, त्यांची फी भरू शकले नाहीत, त्या मुलांना शाळेमध्ये घेत नाहीत, बरेचसे भाड्याने राहतात. अशी पण मंडळी आहेत, त्यांना रस्त्यावर यावं लागले. त्यांना घर घर मालकाने तीन तीन चार चार महिने भाडं दिलं नाहीमुळे त्यांना रस्त्यावर अशा कंडिशनमध्ये या कंपनी जे काही इथे हॉस्पिटलची जी व्यवस्थापन आहे, व्यवस्थापनाचा काय दोष नाही. इथे व्यवस्थापनेने काय झालं, व्यवस्थापनावर आम्ही जेव्हा आमदार किंवा संघटनेने शिवसेना उबाठाने आम्ही जेव्हा इथे जे आंदोलनं नेहमी नेहमी करतो इथले जे जुने जे अधिकारी होते त्यांची ट्रान्सफर केली गेली, त्यांची बदली केली. पण इथे काय माहिती, ती वरिष्ठ जे आहेत, डी एम सी असतील, ए एम सी असतील, त्यांच्या लेवलचा प्रश्न आहे, तिथून निर्णय होत नाही. एखाद्या कॉन्ट्रॅक्टरला काम दिलं जातं तेव्हा त्याची वर्कआउट हातामध्ये असल्याशिवाय त्याला काम करता येत नाही. आज आज इथे ह्या कामगारांचे जीवित जीवाचेही खेळणं गेले गेले आहे. मागे एक दिनेश नावाचा एक मुलगा आमचा इथला कर्मचारी, त्याच्या बोट बोट त्याच्या तुटलं होतं. वास्तविक त्यांना ई एस I असतं, त्याला आज मरेपर्यंत त्याला पेन्शन मिळाली असते. बऱ्याच गोष्टी आहेत, पण यांना आजच्या दिवसापर्यंत त्यांना पहिला पगार त्यांना मिळाला पाहिजे, ही आमची मागणी आहे.
दादा, जेव्हा हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुखांचं नाव लागतं आणि मुंबई महानगरपालिका म्हणजे जगातली सगळ्यात महत्त्वाची आणि मोठी महानगरपालिका आणि त्याच्या त्यांच्या रुग्णालयाची जर ही अवस्था असेल तर काय म्हणजे
आम्ही लोक खऱ्या अर्थाने बाळासाहेबांचं नाव राखण्यासाठी इथे धडपड करत असतो, पण प्रशासनामध्ये जे अधिकारी बसले आहेत त्यांना जराही चाड नाही आहेत. ह्या सरकार तीन वर्ष झाली इलेक्शन घेत नाही. हा खऱ्या अर्थाने मुंबई महानगरपालिकेच्या सभागृहामध्ये मुद्दा उपस्थित झाला पाहिजे आणि तो मार्गी लागला पाहिजे. पण आज तुम्ही बघताय ही एशियातली सर्वात मोठी महानगरपालिका तीन वर्ष इलेक्शन होत नाही आहे. का तर मुंबई महानगरपालिकेचा पैसा ह्या सरकारला लुटायचा आहे, कारण ह्यांच्याकडे काय आता उरलेलं नाही. मुंबई महानगरपालिकेवर डोळा आहे, त्याचं निवडणूक घ्यायची नाही आणि कमिशनरला हाताशी घेऊन ह्या लोकांना मुंबई महानगरपालिकेचा पैसा संपवायचा, हा असा माझा आरोप आहे.
आता पुढे कधीपर्यंत हे कामावर रुजू होतील, पुढचं पाऊल काय असेल?
जोपर्यंत ह्यांना ह्या लोकांना जोपर्यंत पगार मिळत नाही तोपर्यंत कामगार इथून हलणार नाही, असं कामगारांचं म्हणणं आहे.
धन्यवाद. तर आपण पाहू शकतो हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे ट्रामा केअर रुग्णालय या ठिकाणी असलेली ही अवस्था. व्हिडिओ जर्नलिस्ट राकेशसह मी उदय सांगळे, आपला समाज मार्गदर्शक, मुंबई.